आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मोदींना तिसऱ्यांदा विजयी करण्यासाठी आणि त्यांचा विजय अधिक बळकट करण्यासाठी अकोल्याचे महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. अकोला इथं महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ सभेत ते बोलत होते. भाजपनं विदर्भातील जलव्यवस्थापनाला महत्त्व दिलं असून पैनगंगा आणि नळगंगा नद्यांना जोडण्याचा एकोणनव्वद हजार कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर करून विदर्भातील जिल्ह्यातील सुमारे चार हजार हेक् सुमारे चार हेक्टर बागायत जमीन विकसित केली जाणार आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कलम तीनशे सत्तर रद्द करून काश्मीर भारताचा अविभाज्य भाग बनवला, तसंच भाजपाला मिळालेल्या पूर्ण बहुमताचा उपयोग आतंकवाद नष्ट करण्यासाठी केला, सी ए ए कायदा करण्यासाठी केला आहे, असं शहा म्हणाले. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गरिबांच्या कल्याणासाठी मोफत रेशन, चार कोटी घरं, दहा कोटी गॅस कनेक्शन, चार कोटी नळ जोडण्या दिल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपची सत्ता असेपर्यंत एस सी एस टी ओबीसींचं आरक्षण रद्द केलं जाणार नाही, असंही शहा यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीचे नेतृत्व करणारे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासह एकूण सतरा उमेदवार या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. या महिन्याच्या सव्वीस तारखेला या जागेसाठी मतदान होणार आहे. दरम्यान अमित शहा उद्या अमरावती मतदारसंघातील भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या समर्थनार्थ रॅलीला संबोधित करणार आहेत. आधार बँकिंगमध्ये महिन्यातून किमान एकदा तरी पैशांचे व्यवहार करणं अनिवार्य केल्याचा दावा केंद्र सरकारनं फेटाळला आहे. याबाबत पत्र सूचना कार्यालय पीआयबीच्या फॅक्ट चेक युनिटनं खुलासा केला असून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन अपडेटनुसार लोकांना दर महिन्याला आधारद्वारे व्यवहार करणं अनिवार्य केलं आहे, हा खोटा संदेश पसरवण्यात येत असल्याची माहिती दिली आहे. आधार बँकिंगमध्ये व्यवहार करण्यास अयशस्वी झाल्यास दाव्यानुसार ग्राहकाची आधार व्यवहार सुविधा लॉक होणार नाही, असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. उन्हाळ्यात ट्रेनमध्ये प्रवाशांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन त्यांना निश्चित बर्थसह प्रवास सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पुरी उधना पुरी पंचवीस एप्रिल ते सत्तावीस जून दोन हजार चोवीस दरम्यान सतरा ट्रीपसाठी उन्हाळी द्विसाप्ताहिक विशेष ट्रेन चालवली जात आहे. शून्य आठ चार सात एक पुरी उधना समर स्पेशल गाडी दर सोमवार आणि गुरुवारी पुरी इथून सुटेल आणि नागपूर इथं रात्री एक वाजून पस्तीस मिनिटांनी आगमन होईल, तर प्रस्थान रात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी होईल. शून्य आठ चार सात दोन उधना पुरी समर स्पेशल उधना येथून दर मंगळवार आणि शुक्रवारी सुटेल आणि नागपूर इथं दुसऱ्या दिवशी पहाटे साडेपाच वाजता आगमन, तर पाच वाजून पस्तीस मिनिटांनी प्रस्थान होईल. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये उद्या तुरळक ठिकाणी जोरदार वारे, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.